नमस्कार, मी कोमल, Komal's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. रोज दररोज नाश्त्याला काय बनवायचं हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो, मलाही पडतो. तर आज नाश्त्यासाठी मस्त झटपट होणारा 4 ते 5 मिनिटांमध्ये होणारा पदार्थ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आपल्याला रवा लागणार आहे, दही लागणार आहे आणि काही भाज्या लागणार आहेत अवेलेबल असतील तर, आणि चटणी आपल्याला टोमॅटोची किंवा शेंगदाण्याची कोणतीही चालेल. तर इथे 2 वाट्या रवा घेतलेला आहे मी, बारीक रवा घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी दही टाकायचं आहे. दही पूर्ण रव्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, त्याच्या गाठी पूर्ण मिक्स झाल्या पाहिजेत. तर आता दही मिक्स केलेलं आहे मी. आता पाणी टाकूयात. तर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान याचं डोश्यासारखं बॅटर करून घ्यायचं आहे. जास्त पातळ करू नका किंवा जास्त घट्ट करू नका, सैलसर आपल्याला अशा प्रकारे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून मी छान याला मिक्स करते. तर अशा प्रकारे आपल्याला एकदम पाणी घालू नका, थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता मिक्स झालेलं आहे, पाहू शकताय छान मीठमध्ये मिक्स झाले, अशा प्रकारे बॅटर झालेलं आहे. तर आता आपल्याला बॅटर झाकून ठेवायचं आहे. 4 ते 5 मिनिटासाठी आता साईडला ठेवूयात. रवा आहे फुलतो म्हणून आपल्याला साईडला ठेवायचा आहे. पर्यंत आपल्याला भाज्या कापून घ्यायच्या आहेत. घरी ज्या काही भाज्या अवेलेबल आहेत त्या कापून घेऊ शकता. तिथे टोमॅटो, कांदा आणि माझ्याकडे पत्तागोबी आहे. तुमच्याकडे गाजर, बीट, दुसरं काकडी वगैरे काही असेल तर तुम्ही सगळं काही घालू शकता. मुलं तसं काही भाज्या खात नाहीत, तुम्ही अशा प्रकारे मुलांना देऊ शकता. तुम्ही हा पदार्थ मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता. सकाळच्या घाई गडबडीमध्ये लवकर होणारा पदार्थ आहे. तर टोमॅटो, कांदा आणि मी पत्तागोबी अशा प्रकारे कापून घेतलेला आहे आणि आपल्याला कोथिंबीर पण अशा प्रकारे कट करून घ्यायची आहे. तर सगळं काही कट केलं आहे. तुम्ही मिरची घालू शकता इथे, मी लहान मुलं खाणारे आहेत म्हणून मिरची घातलेली नाही आहे. तर बारीक बारीक चिरून तुम्ही मिरची घालू शकता. तर तिकडे सगळ्या भाज्या कापून मिक्स केलेल्या आहेत मी. त्याच्यानंतर आपलं बॅटर पण छान फुलल्या गेलेलं आहे, पाहू शकताय छान मिक्स झालेलं आहे. तर आता थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून मी अजून पाणी टाकते आणि याला सैलसर असं बॅटर बनवायचं आहे. तर पाणी टाकून पाहू शकता मी अशा प्रकारे बनवलेलं आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही. तर आता खायचा सोडा मी चिमूटभर टाकलेला आहे. खायचा सोडा टाकून पण आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. तर इथे डोसा तवा घेतलेला आहे मी, त्याला तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला छोटे छोटे अशा प्रकारे डोसे करून घ्यायचे आहेत. इथे utappam बनवते मी, तर आपल्याला जास्त पातळ बनवायचं नाही आहे, तर जाड जाड अशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर एका वेळी 2 किंवा 3 बनवून घेऊ शकता. तर इथे मी 2 बनवून घेते आहे आणि आपण जे भाज्या कापून ठेवल्या होत्या त्यावरून अशा प्रकारे लावून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर दोन्ही uttappamवर आपल्याला अशा प्रकारे लावून घेऊयात आपण. चमच्याच्या साहित्याने त्याला प्रेस करून छान आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनटं आपल्याला असंच राहू द्यायचं आहे. खालून छान भाजले असं वाटलं की आपल्याला उलटवून वरच्या साईडने छान भाजून घ्यायचं आहे. त्याला आता उलटवते दोन्हीलाही मी अशा प्रकारे.
आणि खालून पण आपल्याला 4 ते 5 मिनटं भाजून घ्यायचं आहे. आता आपले utappam रेडी झालेले आहेत. पाहू शकताय तुम्ही 10 ते 15 मिनिटांमध्ये हे utappam रेडी झालेले आहेत. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते. तर अशा प्रकारे आता मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला त्याच तव्यावर काहीच पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही, जशाच तसा. अशा प्रकारे आता मी इथे 3 बनवून घेते आहे. लवकर बनवायचं असेल तर एका वेळी 3 2 अशा प्रकारे टाकून घ्या, म्हणजे जे utappam आहेत ते लवकर होतील. आता मी ते टाकून घेतलेले आहेत. आता अशाच प्रकारे आपल्याला भाज्या लावून घ्यायच्या आहेत. तर सगळीकडे भाज्या लावून आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे भाज्या आतपर्यंत सेट होतील. छान भाजलं की आपल्याला पलटवून घ्यायचं आहे आणि वरच्याही साईडने छान भाजून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडने आपल्याला utappam भाजून घ्यायचं आहे. आता हे पण छान खालून वरून भाजल्या गेलेले आहेत. मी आता याला साईडला काढून घेते. पाहू शकता आपले utappam रेडी आहेत आणि चटणीही रेडी आहे. चटणी टोमॅटोची किंवा तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, कॅचअपसोबत खाऊ शकता किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबतही खाऊ शकता. खूप टेस्टी लागतं. सकाळी सकाळी पोटभरीचा नाश्ता आहे हा. तुमच्या मुलांना नक्की बनवून द्या. तुम्ही टिफिनलाही देऊ शकता. अगदी साधा, सरळ आणि सोपा आहे. आणि चटणीची रेसिपी पाहिजे असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, नक्की शेअर करेल. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि प्लीज कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच एका नवीन व्हिडिओसोबत भेटूया पुन्हा. तोपर्यंत हसत राहा, खात राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून जा. Bye bye.